नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. राज्यातील शाळेचे कारभार होणार सुरळीत. मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी चिवरदान सोहळा संपन्न आणि महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचा कर्मचाऱ्यांसाठी मोठा निर्णय. राज्यातील 100 पटसंख्येच्या शाळांना मुख्याध्यापक नियुक्त करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय. याआधी 150 विद्यार्थ्यांपेक्षा कमी असलेल्या शाळांमधून मुख्याध्यापक पद हटवण्यात आलं होतं, परंतु आता सरकारनं 100 पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक नेमण्याचा निर्णय घेतलाय, ज्यामुळे शाळांचा कारभार अधिक सुरळीत होईल. महायुती सरकारनं हा निर्णय घेतल्यानं शाळांमध्ये शिस्त आणि प्रशासन व्यवस्थेत सुधारणा होईल असं तज्ज्ञांचं मत आहे. मुख्याध्यापकांच्या नियुक्तीमुळे शाळेच्या इतर शिक्षकांना त्यांच्या शैक्षणिक कामावर अधिक लक्ष केंद्रित करता येईल. मुख्याध्यापक प्रशासनाचे सर्व कामकाज पाहतील, तसंच शाळेतील सुरक्षिततेच्या जबाबदाऱ्या पार पाडतील. मुख्याध्यापकांच्या नेतृत्वाखाली शाळांच्या आणि विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेत वाढ होईल असं सरकारनं म्हटलंय. त्यामुळे शैक्षणिक व्यवस्थेत सकारात्मक बदल होईल, तसंच विद्यार्थ्यांचे शैक्षणिक परिणामही सुधारतील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. राज्यातील शाळांच्या विकासासाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे असं शिक्षण तज्ज्ञांनी सांगितलं आहे. जगात आज अनेक ठिकाणी संघर्ष आणि युद्धाची परिस्थिती असताना जगाला युद्ध नको, बुद्ध हवाय असं प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. मुख्यमंत्र्यांचं शासकीय निवासस्थान असलेल्या वर्षावर रविवारी वर्षावास या पवित्र महिन्यानिमित्त भतेंजीसाठी चिवरदान, धम्मदान आणि भोजनदान सोहळा पार पडला. यावेळेला मुख्यमंत्री बोलत होते. ते पुढे म्हणाले की भिक्षू महासंघाच्या राज्यभरातून आलेल्या भतेंजींच्या उपस्थितीनं वर्षावर प्रेमाचा आणि आशीर्वादाचा वर्षाव झालाय. गेली 2 वर्ष मुख्यमंत्री नव्हे तर कॉमन मॅन म्हणूनच जनसेवा करत आलोय असं मुख्यमंत्री म्हणाले. अनेक ठिकाणी संघर्षाची परिस्थिती असली तरी जगाला युद्धाची नव्हे तर बुद्धाची गरज आहे. हे आपण आचरणात आणलं तर समाज, राज्य आणि देश सुखी झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आज ज्ञान जरी खूप असलं तरी बुद्धाचं तत्वज्ञान देखील तितकंच आवश्यक आहे असंही ते म्हणाले. दौलत मिली किसको तो धनवान बन गया, ताकद मिली किसको तो पहलवान बन गया, बाबासाहेब मिले मुझको तो इंसान बन गया अशी रचना सादर करत त्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याप्रती आदर व्यक्त केला. राज्याचा कारभार तथागत गौतम बुद्ध यांची शिकवण आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर चालतो असंही ते म्हणाले. या सोहळ्याची सुरुवात तथागत भगवान गौतम बुद्ध आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादनानं आणि सामूहिक प्रार्थनेनं झाली. यावेळेला उपस्थित आदरणीय भंतेजींना मुख्यमंत्र्यांनी आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते चिवरदान, वस्त्रदान करण्यात आलं. भंतेजींनी मुख्यमंत्री आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना धम्माशीर्वाद दिले. त्यानंतर त्यांनी भोजनदानाचा सोहळा पार पडला. यावेळेला शिवसेना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, प्रवक्ते राहुल लोंढे, डॉक्टर राजू वाघमारे, अनिल गायकवाड इत्यादी उपस्थित होते. ऑल इंडिया भिक्षू महासंघाचे कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर उपगुप्ता महाथेरो म्हणाले की तथागत भगवान गौतम बुद्धांच्या काळात प्रसेनजीत नावाचा राजा होता, तो सुद्धा अशाच प्रकारे भोजनदान धम्मदान करत होता. त्याची आज आठवण आम्हाला झाली, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी असा हा भोजनदानाचा कार्यक्रम झाला, याची इतिहासात नोंद होईल, असंही ते म्हणाले. वर्षावर प्रथमच अशा प्रकारचा सोहळा आयोजित केल्याबद्दल भंतेजींनी आनंद व्यक्त केला. महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेनं आपल्या कर्मचाऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. निवृत्तीनंतर दरमहा 10,000 रुपये पेन्शन देण्याचा निर्णय बँकेनं जाहीर केला आहे. या निर्णयाचा लाभ बँकेच्या 507 कर्मचाऱ्यांना होईल. त्यामुळे त्यांच्या आर्थिक स्थैर्याला निवृत्तीनंतर पाठिंबा मिळेल. बँकेच्या या पेन्शन योजनेत विशेष बाब म्हणजे या योजनेसाठी बँक कर्मचाऱ्यांकडून कोणतंही योगदान घेतलं जाणार नाही. सर्व गुंतवणूक राज्य सहकारी बँक स्वतः करणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांची संपूर्ण काळजी ही बँक घेते. या निर्णयानं सहकारी बँक कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. महायुती सरकारनं सहकारी बँक कर्मचाऱ्यांच्या मागे ठामपणे उभं राहण्याची घोषणा केली आहे. या योजनेमुळे निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांचं आर्थिक भवितव्य अधिक सुरक्षित होईल अशी अपेक्षा आहे. आमदार प्रताप सरनाईक यांनी 28 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर दरम्यान भागवत सत्संग सनातन राष्ट्र संमेलनाचं आयोजन केलंय. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे मैदान, भाईंदर इथे दररोज दुपारी 3 ते सायंकाळी 7 या वेळेत हा सत्संग संपन्न होईल. मीरा भाईंदरच्या नागरिकांना या भागवत सत्संग सनातन राष्ट्र संमेलनाच्या माध्यमातून भक्तिमय वातावरणाची अनुभूती मिळणार आहे. मीरा भाईंदरमध्ये पहिल्यांदाच इतक्या भव्य प्रमाणात या संमेलनाचं आयोजन करण्यात आलं असून शहरात उत्साहाचं वातावरण आहे. या भागवत सत्संग सनातन राष्ट्र संमेलनास प्रमुख प्रवचनकर्ते म्हणून श्री श्री अनिरुद्धाचार्यजी महाराज उपस्थित राहणार आहेत. तीनही दिवस त्यांचं प्रवचन होईल. तर तिसऱ्या दिवशी परमपूज्य बालयोगी श्री सदानंद महाराज, अनंत श्री विभूषित श्री अयोध्या कोसलेस सदन पीठाधीश्वर जगद्गुरू रामानुजाचार्य स्वामी श्री वासुदेवाचार्य विद्याभास्करजी महाराज, अनंत श्री विभूषित श्री पाश्चिमात्य द्वारकाधीश पीठाधीश्वर जगद्गुरू शंकराचार्य स्वामी श्री सदानंद सरस्वतीजी महाराज, स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज, कोषाध्यक्ष राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास अयोध्या, गजानन जोतकर गुरुजी अयोध्या श्रीराम मंदिर मीरा भाईंदरमधील सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं असं आवाहन आयोजक आमदार प्रताप सरनाईक यांनी केलंय. 30 सप्टेंबर रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत सत्संगामध्ये सहभागी झालेल्या संत महात्म्यांचा सन्मान करण्यात येईल. 28 सप्टेंबर रोजी हिंदू जनजागरण यात्रा नवघर मैदान ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे मैदानापर्यंत काढण्यात येईल. 30 सप्टेंबरला सायंकाळी 5 वाजता नवघर येथील हनुमान मंदिर ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे मैदानापर्यंत भव्य कलश यात्रा काढण्यात येईल. या यात्रेमध्ये 5100 महिला सहभागी होतील. या कार्यक्रमाचा समारोप माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होईल. या भागवत सत्संगासाठी बाळासाहेब ठाकरे मैदानात 40 ते 50 हजार लोकांसाठी वातानुकूलित डोम मंडप उभारण्यात येतोय. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून 100 महिला, 100 पुरुष सेवक मदतीसाठी उपलब्ध असणार आहेत. सुरक्षेच्या संबंधी योग्य खबरदारी घेण्यात आली असल्याचं आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितलं.
अरे यार, बोल रहा अभी कैसे आएगा? तो ऊपर लेना थोड़ा.
शनिवार दिनांक 28, रविवार दिनांक 29 आणि सोमवार दिनांक 30 रोजी पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये सनातन राष्ट्र संमेलन चं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याचबरोबर भागवत सप्ताही होणार आहे. देशातील नामवंत प्रवचनकार आदरणीय अनिरुद्धाचार्य जी यांचं प्रवचन त्या ठिकाणी होणार आहे आणि त्याचबरोबर पहिल्यांदाच शंकराचार्य, गोविंदाचार्य सारखे नामवंत जे जगविख्यात ज्यांना महागुरूची पदवी देण्यात आलेली आहे हिंदू संस्कृतीनुसार, ते उपस्थित राहणार आहेत. आणि ह्या सगळ्या संत महंतांचं आदर करण्यासाठी, त्यांना सन्मान करण्यासाठी राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब 30 तारखेला सायंकाळी 7 वाजता त्या धर्मवीर बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. प्रामुख्यानं 28 तारखेला सकाळी एक हिंदू मित्र यात्रा याचं पण आयोजन करण्यात आलेलं आहे. ती दुपारी 3 वाजता नवघरच्या मैदानावरून निघून बाळासाहेब ठाकरे मैदानापर्यंत पोहोचेल आणि त्याचबरोबर 30 तारखेला 5100 म्हणजे कलश यात्रा जी असते ती कलश यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. एकाच पेहरावामध्ये आमच्या महिला भगिनी त्या कलश यात्रेमध्ये सामील होतील आणि त्या कलश यात्रेच्या माध्यमातून समारोप हा शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे मैदानावर करण्यात येईल. राज्यामध्ये आणि प्रामुख्याने ठाणे जिल्ह्यामध्ये हे पहिल्यांदाच अशा प्रकारचं संत संमेलन होत असल्या कारणानं आणि प्रामुख्याने मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार होणार असल्या कारणानं ह्या कार्यक्रमाला विशेष महत्व प्राप्त झालेलं आहे. शंकराचार्यांची उपस्थिती फार महत्वाची असणार आहे आणि त्याचबरोबर राम मंदिराचे मुख्य पुजारी हे अयोध्येवरून मंत्रोच्चार करण्यासाठी आणि पूजा करण्यासाठी त्या मैदानामध्ये हजर राहणार आहेत. जे गजानन ज्योतकर गुरुजी ज्यांनी रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते केली, ते गुरुजी या ठिकाणी हजर राहणार आहेत. गोविंदाचार्य गिरीजी महाराज जे राम मंदिराचे मुख्य कोषाध्यक्ष आणि ज्यांच्या एका साक्षीनं पूर्ण राम मंदिराची जमीन जी आहे त्या ट्रस्टच्या स्वाधीन करण्यात आली, ते गोविंदाचार्यजी महाराज या ठिकाणी येणार आहेत. अनेक मान्यवर, त्याचबरोबर ठाणे आणि पालघर जिल्ह्यातले गुरुवर आदरणीय सदानंद महाराज हे तुंगेश्वर च्या डोंगरावरून खास सर्व मीरा भाईंदर आणि ठाण्यातल्या प्रामुख्याने उपस्थित सगळ्या भक्तगणांना आशीर्वाद देण्यासाठी येणार आहेत. अशा प्रकारे एक मोठ्या प्रकारचं संत संमेलन पहिल्यांदाच आयोजित करण्यात आलेलं असल्या कारणानं फार लोकांमध्ये कुतूहल आहे आणि 40 ते 50 हजार भक्तगण बसतील अशा प्रकारचं डोम त्या मैदानावर पूर्ण वातानुकूलित तयार करण्यात आलेलं आहे, जेणेकरून पाऊस जरी आला तरी ह्या कार्यक्रमावर कुठल्याही प्रकारे विघ्न येणार नाही अशी जबाबदारी आयोजक म्हणून आम्ही घेतलेली आहे. आपल्या माध्यमातून सगळ्या भक्तगणांना एकच विनंती आहे की कृपया रोज 28, 29 आणि 30 रोजी दुपारी 3 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत ह्या चाललेल्या भागवत सत्संगाला आपण उपस्थिती दर्शवावी आणि आशीर्वाद द्यावा.
आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाची युवासेनाही आता कामाला लागली आहे. शाखा शाखांमध्ये संपर्क अभियान राबवण्याबरोबरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कल्याणकारी योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचा निर्णय युवासेनेच्या वतीनं घेण्यात आलाय. गेल्या 2.5 वर्षात मुख्यमंत्र्यांनी युवासेनेला ताकद दिली आहे. आता त्यांच्यासाठी युवासेनेनं मैदानात उतरलं पाहिजे असं आवाहन युवासेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना केले. युवासेना ठाणे लोकसभा क्षेत्रातील युवासेना पदाधिकारी आणि युवा सैनिकांची अत्यंत महत्त्वाची बैठक युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत ठाण्यातील अनंत बँक्वेट्समध्ये पार पडली. या बैठकीत पक्ष संघटन आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं युवा सैनिकांना मार्गदर्शन करण्यात आलं. पूर्वेश सरनाईक यांनी उपस्थितांशी संवाद साधला. लोकसभा निवडणुकीत ठाण्यातून खासदार नरेश म्हस्के यांना सर्वाधिक लीड मिळवून देण्यात युवा सेनेचं मोठं श्रेय आहे. विधानसभेच्या निवडणुका येत आहेत. मागील 2.5 वर्ष मुख्यमंत्र्यांनी राज्यातील प्रत्येक भागाचा विकास केला. मुख्यमंत्र्यांनी 18-18 तास काम केलं. 2.5 वर्ष त्यांनी आपल्याला ताकद दिली. आता त्यांच्यासाठी प्रत्येक युवा सैनिकांनी विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरलं पाहिजे असं आवाहन पूर्वेश सरनाईक यांनी केलं. युवासेना ठाणे लोकसभा अध्यक्ष नितीन लांडगे, विराज निकम, युवासेना कोर कमिटी सदस्य स्वप्नील लांडगे इत्यादी यावेळेला उपस्थित होते.
या निवडणुका होत आहेत, कसं पाहताय? एकीकडे जे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आहे त्यांच्या माध्यमातून शिवसेनेला टीका करण्यात आली होती की त्यांच्या माध्यमातून, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ही बंद होती, मात्र आता मंगळवारी या निवडणुका होत आहेत, काय सांगणार?
खरं तर निवडणुका कशामुळे रद्द झाले ह्याचं कारण आम्हालाही आजपर्यंत कळलेलं नाही. आणि मी सर्वप्रथम उच्च न्यायालयाचं मनापासून आभार व्यक्त करतो की जी सिनेटची निवडणूक रद्द करण्यात आली होती ती सिनेटची निवडणूक त्यांनी मान्य केलेली आहे आणि ती उद्याच्या दिवशी ती करण्यात सुद्धा येणार आहे. मी आपल्या सगळ्यांना एवढंच सांगतो की युवा सेनेच्या वतीनं ह्या सिनेटच्या निवडणुकीमध्ये आम्ही एकही उमेदवार दिला नव्हता आणि आम्ही या निवडणुकीमध्ये पूर्णपणे ज्या पद्धतीनं आता राजकारण तापलेलं आहे, आम्ही ABVP ला पूर्ण पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की 10 पैकी 10 उमेदवार हे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे या सिनेटच्या निवडणुकीमध्ये निवडून येतील.
सर, संजय राऊत असं म्हणालेले आहेत की हे सरकार डरपोक आहे, मात्र आता ह्या ज्या निवडणुका घेण्यात आलेल्या आहेत या निवडणुकीचे जे काही मतदार आहेत हे सुशिक्षित आहेत, यामध्ये आमची शिवसेना जिंकून येईल सर्व जागांवर 100%.
तर यात असं आहे की जर त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचे सर्व सुशिक्षित मतदार आहे, तर त्यांना सगळं त्या सिनेटचे जो इलेक्टोरल रोल असतो त्याच्यामध्ये घोळ करायची काय गरज होती? दोन दोन तीन तीन वेळा त्यांनी सगळा हा घोळ केल्यानंतरच ही निवडणूक अशी पुढे ढकलण्यात आली होती. असो, संजय राऊत साहेब हे फार मोठे नेते आहेत आणि इतक्या मोठ्या नेत्यावर मी टीका करणं मला काही योग्य वाटत नाही. आमच्या नेत्यांनी डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी परवाच त्यांच्याबद्दल सांगितलं आहे, मला काही ती गोष्ट या ठिकाणी रिपीट करायची वाटत.
निवडणुकीला स्थगिती देखील हे सरकार या प्रशासन आणू शकतं असं
म्हणजे कुलगुरू असतील, त्याचप्रमाणे अधिकारी असतील, प्रशासकीय.
पूर्ण अधिकार हे युनिव्हर्सिटीकडे असतात, ह्याचं काही सरकारशी संबंध नसतो. काही जर टेक्निकल अडचण असली की त्या ठिकाणी सरकार त्याच्यामध्ये इम्प्लिमेंटेशन करत असते. काहीतरी त्याच्यामध्ये गोंधळ असेल ज्याच्यामुळे सरकारने त्या ठिकाणी त्यांचं नोटिफिकेशन दिलेलं आहे.
मंगळवारी ही निवडणूक आहे.
आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये युवा सेनेचे काही उमेदवार विधानसभा लढणार का?
शिवसेनेचे जितके उमेदवार लढतील त्या प्रत्येक ठिकाणी युवा सेनेचा युवा सैनिक अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करणार आहे आणि राज्यामध्ये युवकांची आज गरज आहे, त्याच दृष्टिकोनातून सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब भविष्यामध्ये युवा सैनिकांना सुद्धा या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संधी देतील हा मला विश्वास आहे.
नेते म्हणून तुम्ही मागणी करणार आहात का युवा सेनेचा जागा?
नाही, नक्कीच अनेक युवा सैनिक आहेत जे अतिशय चांगलं काम या ग्रामीण महाराष्ट्रामध्ये असेल, शहरामध्ये असेल ते करत आहेत आणि अशा युवा सैनिकांना संधी मिळायला हवी यासाठी युवा सेनेचा कार्याध्यक्ष म्हणून मी नक्कीच त्यांच्यासाठी प्रयत्न करणार.
आज बैठक झालेली आहे. काय नवीन?
महाराष्ट्रामध्ये जितक्या विधानसभे आहेत त्या प्रत्येक विधानसभेमध्ये अशाच पद्धतीने युवा सेनेचे मेळावे गेल्या अनेक महिन्यांपासून मी सुरू केलेले आहेत आणि आजपासून त्याचं सुरुवात आमच्या होम ग्राउंडपासून मी केलेली आहे. असंच येणाऱ्या 15 दिवसांमध्ये एकूण 100 विधानसभेमध्ये मी युवा सेनेचे मेळावा घेऊन युवा सैनिकांना भेटण्यासाठी जातो.
मुंब्रा येथील जीवनबाग भागात रविवारी 30 वर्ष जुन्या इमारतीमधील एका सदनिकेच्या छताचं प्लास्टर कोसळून 5 वर्ष मुलीचा मृत्यू झालाय. उनेजा शेख असं मृत मुलीचं नाव असून तिचे आई वडील आणि भाऊ जखमी झाले. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जीवनबाग येथील बानू टॉवर ही तळ अधिक 5 मजली 30 वर्ष जुनी इमारत आहे. या इमारतीत एकूण 20 सदनिका आणि 6 दुकानं आहेत. इमारतीमधील तळमजल्यावरील एका सदनिकेत उनेजा ही तिचे वडील उमर शेख, आई मुस्कान आणि भाऊ इजान यांच्यासोबत राहत होती. रविवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या सदनिकेतील स्वयंपाकघराचं छताचं प्लास्टर अचानक कोसळलं. यात उनेजा गंभीर जखमी झाली तर तिचे आई वडील आणि भाऊ किरकोळ जखमी झाले. ही माहिती मिळाल्यानंतर ठाणे महापालिकेचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता, अतिक्रमण विभागाचे कर्मचारी आणि मुंब्रा पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. उनेजाला उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. इमारत C2B या प्रवर्गात येते. इमारतीमधील रहिवाशांना दुरुस्तीच्या सूचना देण्यात आल्या होत्या असं पालिकेकडून स्पष्ट करण्यात आलंय.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा Aawaz Maza. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. राज्यातील शाळेचे कारभार होणार सुरळीत. मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी चिवरदान सोहळा संपन्न आणि महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचा कर्मचाऱ्यांसाठी मोठा निर्णय. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103 साईलेक, आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.